विठ्ठल नामाची शाळा भरली, डोळे दिपवून टाकणारा विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा. विठ्ठल नामाच्या गजरात पालकमंत्री रमले. मिरजेतील अनेक शाळांचा सहभाग, अनेक विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशात. टाळ मृदुंग वाजवीत हरिनामाच्या गजरात मिरज शहरातील महाराणा प्रताप चौक येथे आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या गणवेशात असलेले विद्यार्थी यावेळी वारकऱ्यांच्या वेशभूषेत हातात भगवे झेंडे आणि वृंदावन घेऊन आली होती. जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली, संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या अखंड जयघोषाने दुमदुमले प्रांगण. टाळ मृदुंग वाजवीत हरिनामाच्या गजरात तल्लीन झालेले चिमुकले हे दृश्य मिरज शहरातील लक्ष्मी मार्केटमधील महाराणा प्रताप चौकात दिसून आलं. गेल्या अनेक वर्षापासून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत हा रिंगण सोहळा मिरजेतील अनेक शाळांच्या सहभागातून साजरा केला जातो. तर या प्रसंगी खुद्द पालकमंत्रीच विठ्ठल नामाच्या गजरात रमल्याचे चित्र दिसून आले. अनेक शाळातील मुला मुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव तर कोणी रुक्माई तर कोणी वारकरी बनले होते. विद्यार्थ्यांनी पालखी घेऊन पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगण देखील झालं. वारकऱ्यांच्या वेशभूषात असलेल्या मुलांच्या हातातील भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन होते. हे जणू आपण खरंच पंढरपूरच्या वारीमध्ये असल्याचा भास मात्र हा रिंगण सोहळा व पालखी सोहळा पाहण्यासाठी आलेल्या विठ्ठल भक्तांना झाला.
आज आषाढी एकादशी. बाल दिंडीला ह्या जवळजवळ सदतीस वर्ष झाली दिंडी चालू आहे. त्यातली पंधरा वर्ष तर मी दिंडीला मी उपस्थित दाखवतो. निश्चित हा सोहळा आज पाठीमागं बघित आपण तर सगळ्या माता बहिणी फुगडी, मुलं लहान मुली फुगड्या बिगड्या खेळत आहेत, आनंद उत्सव साजरा होतोय. आणि ह्या एकादशीच्या निमित्तानं आज सगळा उत्साह एक मोठा सण साजरा आपल्या देशामध्ये होतोय, आपल्या महाराष्ट्रात होतोय, आपल्या मिरजामध्ये होतोय.
मुलं इकडची थांबलेली या, इकडची थांबलेली मुलं या.
तर त्या दृष्टिकोनातून आज ह्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं एक पालकमंत्री नात्यानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पालखी
आणि निश्चितच रात्री मी पंढरपूरमध्ये होतो, अभिषेक झाला दोन वाजता, दोन ते चार. त्यानंतर आम्ही इथं आलो, गरुड मंदिरचा अभिषेक झाला आणि आज आम्ही बालदिंडीमध्ये आम्ही सामील झालो.
बेळगे साहेब, दोन मिनिटं माईक.
आम्हाला खूप आनंद वाटला. रातचा जो शिनवा सगळा इथं निघाला आमचा. त्यामुळं मी लहान मुलांना आणि सर्व त्यांच्या पालकांना, शिक्षकांना, सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना ह्या का आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.